जे जुगार अड्डे वगैरे चालू आहेत काय, ते पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई न करता पुन्हा चालू ठेवले. काल काहीतरी कारवाई झाली.
कंट्रोलला कॉल केलेला नाही, आम्ही ठिय्या मांडतो, आंदोलन घेतोय. आम्हाला भारतीय संविधानाने आमचं मत मांडलं.
अरे बाबा, रेड करणं माझं काम आहे ना.
रेड करून म्हणजे बंद पाहिजे.
बरं, तुम्ही शब्द देता ना की उद्यापासून सगळं बंद म्हणजे बंद?
रेड करून फायदा म्हणजे
नाही नाही.
उद्यापासून सगळे बंद.
100%.
हो, 100% बंद.
आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्यातील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी रायगडातील हे महाड शहर आहे. महाडला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या महाड शहरामध्ये जर अशा प्रकारचे जर अनधिकृत धंदे होत असतील मटका जुगारसारखे, तर आपण कळत न कळत छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला इथे कलंकित करतोय काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज आम्ही पोलीस स्टेशनला इथे आलो आणि पोलीस स्टेशनचे, महाड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Jadhav sir, PI Jadhav sir हे आम्हाला इथे आश्वासन, हे आम्हाला ठोसपणे 100% सांगतायत की या महाड शहरातले हे जे अवैध धंदे आहेत हे उद्यापासून तुम्हाला दिसणार नाही, हे 100% बंद होतील. साहेब स्वतः सांगतील. साहेबांकडे कॅमेरामॅन.
हां सर, या संबंधित आपण आता कारवाई काय करणार, काय सांगा?
या संदर्भात मला ज्या ज्यावेळी ह्या अवैध धंद्यांच्या संदर्भामध्ये माहिती मिळेल त्या त्यावेळी माझी पोलिसांची टीम त्या अवैध धंद्यांच्यावर कारवाई करेल आणि हे अवैध धंदे महाड शहरामधून नष्ट होतील याच्यासाठी माझ्या परीने जेवढे मला प्रयत्न करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्यासाठी कायद्यानं मला जे जे अधिकार दिले ते अधिकार वापरून त्या धंद्यावर मी कारवाई करेन.